तालुका औसा जिल्हा लातूर असतील तर त्यांनी हनुमंत यादव नमस्कार पहा आम्ही आज पालखीला पालखी बघायला पालखी ज्ञानेश्वरांची पालखी आली आहे पुण्यात रामे आता त्या पालखीचं दर्शन घ्यायला आलंय रामेचा आलो राहता पण सगळे जण आलेच पालखीला पालखीचं दर्शन खूप छान वाटत खूप मेळा बदल्या खूप सुंदर आहे छान खूप घ्या माझ्यासोबत माझी लागली आहे आणि मामीची मुलगी बरोबर खूप गर्दी आहे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बाय येती ना तो बाळ कुल्ला दे माता रे पालखीला पालखीच दर्शन घ्यायला आलेलं आहे त्यामुळे खूप सुंदर आणि छान वातावरण मंदिराचं मंदिरात खूप गर्दी आहे आता ज्ञानेश्वरांची पालखी रामे आता त्या पालखीच दर्शन घ्यायला आलंय रामे चालत घ्यायला खूप छान वाटतं खूप गर्दी सामान वगैरे म्हणजे मेळा बदल्या होईट घ्या